भारतीय जनता पक्षाच्या शिर्डी शहर मंडलातील नवनिर्वाचित पदाधिकारी आणि विविध मोर्चांच्या प्रमुखांना नियुक्तीपत्र देत पालकमंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील यांनी पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शिर्डीमधील असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी संघटितपणे काम करून शतप्रतिशत भाजप करण्याचा संकल्प करण्याचे आवाहन राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. कार्यक्रमास भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, भाजपाचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ गोंदकर, माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, अभय शेळके, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, विनायकराव देशमुख, शहर मंडलाचे अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.